नमस्कार शेतकरी बांधवांनो, जी आपण चवळी लागवड करतोय तर अर्थात जी चवळी लागवड केली असेल, चवळी लागवड करत असताना बेड सिस्टमवरती आपण करत असतो. तर या बेड सिस्टमवरती करत असताना मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं म्हणा किंवा भरपूर प्रकारच्या चवळ्या या ठिकाणी मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्यातल्या त्यात अंकुर यू व्ही फाईव्ह असेल किंवा केतकी आहे किंवा धरती सीडची जी आता नवीन येणार आहे धरती सीडची, ही चांगल्या पद्धतीमध्ये काम करणार आहे. अर्थात त्या ठिकाणी पाच ते साडेपाच पाच ते साडेपाच रुपये बियाण्याची किंमत आहे. अशी ती चवळी आहे. धरती सीडची बबली या ठिकाणी ही हा वाण सुद्धा आहे, तर तो वाण सुद्धा आपण या ठिकाणी लावू शकता की जेणेकरून चांगल्या पद्धतीने उत्पादन निघेल. फु फुटव्यांची संख्या सुद्धा आहे आणि निश्चितच मार्केटमध्ये बबली चवळीला चांगल्या पद्धतीने मागणी आहे. तर निश्चितच लावणार असेल तर ती सुद्धा एक तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये व्हरायटी आहे. व्हरायटीनुसार चेंजेस आहेत, बऱ्याचशा लांबी असेल ते आहे, त्याच्यानंतर शाईन चकाकी सुद्धा आहे. तर आपल्याला त्या पद्धतीने प्लॅनिंग करा आणि त्या पद्धतीने नियोजन करा. अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी थोड्याशा व्हिडिओमध्ये जे आपल्याला चवळी उन्हाळी चवळी लागवडीचे जे वाण आहेत ते आपल्याला सांगायचा प्रयत्न केला आणि निश्चितच ते तुम्हाला आवडलं पाहिजे असेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.